नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बटाट्याचे काप. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही बटाटे कापून घेतल्यात मी गोल आकाराची. त्याच्यात मी आता धण्याची पावडर, जिरे पावडर, हळद, मसाला, गरम मसाला, तिखट मिरची पावडर, थोडासा हिंग, मीठ. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तेल गरम झालं आहे, त्याच्यात थोडीशी मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि आता ही हे बटाट्याचे काप आपण एक एक असे टाकायचे. एका बाजूने आता आपण दोन ते तीन मिनिटे शिजून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यांना दुसऱ्या बाजूने पण त्याच प्रकारे शिजून घ्यायचे. अशा प्रकारे आपले बटाट्याचे काप झालेले आहेत. मुलांना शाळेत डब्यासाठी पण ही झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.